Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. Jath नगर परिषद प्रभाग अकरा मधून वास्टर बंधू निवडणूक लढवणार. नगर परिषद निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे, तशी इच्छुकांची आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागलेले चित्र पाहावयास मिळत आहे. मात्र अद्याप निवडणुकीची तारीख जाहीर व्हायची आहे. तारीख कधी का जाहीर होईना, आपण आतापासूनच तयारी लागू या इराद्याने शहरातील विविध प्रभागातून इच्छुकांनी तयारी सुरू केली आहे. त्या दृष्टीने प्रभाग क्रमांक अकरामधून परशुराम वास्टर व प्रशांत वास्टर या वास्टर बंधूंनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा प्रभाग अकरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून संपर्क असून नवरात्र उत्सव मंडळ, गणेश उत्सव मंडळामार्फत अनेक सामाजिक उपक्रम राबवून व गोरगरीब लोकांची कामे करून त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे प्रभागामध्ये त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यांना नागरिकांमधूनच निवडणूक लढवण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे.